Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आयतवार आहे, रविवार आहे, तर सकाळपासून तर काही गेले नव्हते, पण संध्याकाळ झाली आहे, बरोबर साडेचार झाल्यात आणि घाम किती आला तर बघा. वाटलं होता वर पाऊस बीस लागत मस्तपैकी भिजू भिजू आणि आंघोळ करू जरा पावसात जाव. तर पाऊस काय भंगला आला नाही आहे, पूर्ण दिवस दोन तीन दिवस पाऊसच नाही आणि पूर्ण घाम ठेवले वर घाट चढता चढता. आणि बाजूबाजू रान बघा मस्त हिरवा गार झाला आहे, चांगली चार चार कसले आले बघा बैलाकनी. गावात असतात ना अशी चार, कुर कुरणात बिरणात लोक ढोरा म्हशी गाई सोडून लावायची. तर आलं आहे वर. तर कौल चिकनचा आपला छोटासा प्लॅनिंग आहे. तर आपल्याबरोबर तिकडे बघा श्रेयश आहे. श्रेयश श्रेयश लयच लांब गेला टोका काय. श्रेयश आहे इकडे, शुभम आहे. तर भरणार असा प्लॅनिंग आहे. पावसानं काय आमका धोका दिला नाही, पण जो आपला प्लॅन करूचा आहे तर करूचाच आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो, कौल चिकनचा बेत तर बनवला बा, पण सर्वात महत्त्वाचा जी आपल्या वस्तू लागता ती म्हणजे कौल. तर आम्ही पाठीमागे जे ठेवला होता तर काय पोरा इकडं सारखी सारखी तर त्यांनी तोडला नाही वाटतं आता, त्यामुळं आता आमका परत पाठी यायचा लागला, कारण जिथे इथं रहिवासी आहे ना त्यांच्याकडे ती कौलं भेटतात. तर आपल्याला परत एक भेटला, दाखव. हा बघा थोडा कॉर्नरला तुटला आहे पण भेटला आहे. तर जाऊया, मरणाचं गरम होतं ना रे साहिल, हे श्रेयश दमूक पण झालेलं आहे.
होय.
तर जाऊया फटाफट. भरपूर पोरं आहेत भैपाम, खालची सगळी पोरं असतात ना संध्याकाळचं सकाळचं इकडे खेळायला वगैरे येतात, त्यामुळे भरपूर पोरं आहेत. तर जाऊया फटाफट, आपला मस्तपैकी कौल चिकन बेत बनवूया. तर चला. ती धूळ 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 कापूर धूळ.
कोणी कोणत्या आवाजात दिल्यानेच नाही.
तर मित्रांनो, भरपूर प्रतीक्षेनंतरला फायनली आपली चूल पेटलेली आहे. सतीश दादा आपल्याला जॉईनिंग झाला आहे, तिकडे शिल्पक झाला आहे, तिकडे विनय सर पण जॉईनिंग झाले आहेत, श्रेयश आहे तिकडे, शुभम बघा नाकडा काढताय. वैतागला अक्षरशः मरणाचा, कारण का नाकडा सगळी ओली होती, फूग मारून मारून वैतागला, पातेरा गोळा करून करून वैतागला. आणि फायनली आता आपली मस्तपैकी बघा चूल
पेटू द्या त्यांनी.
हे आणले बसा रे.
रेडी झालेली आहे. आणि सर तिकडे जंगलात गेले आहे, ते बघा भयानक जंगलामध्ये आतमध्ये जाऊन नाकडा घेऊन.
टाकत नाही,
सर आणलात काय
टाकत नाही, भिवू नका,
हा, आणले आणले.
तुम्ही? तर भारीच घेऊन आलाय.
टाकत नाही.
<laughs> तर आता फटाफट करूया कौल चिकन.
आता हे काय
मग टाकू नका त्याच्यावर.
टाकून
आता पेटतील, आता पेट घेत ती जरा, आता सुकलीत जरा.
वारा आला की आता तिकडे हे होईल.
ही तू काय भारी काढतस की काय? आमका काय गाव जेवण नाही करूचा आहे. <laughs> हा शिल्पक, हा भारी काढते, आमका गाव जेवण नाही करूचा आहे.
लाकडं फुकट ठेवा. त्या काय वरच्याहून पेटली हो.
बस झाली, आता पेटताय हे बघा.
ही साईड साईडला ठेवून द्या, साईडला तुमका नंतरला परत.
पावसान पण चांगली साथ दिला नाही. आणि तिकडनं आता सूर्याची किरण बरोबर इकडे पडतायत.
हा पेटली पेटली. हे लवकर, हे लवकर आता.
तर मित्रांनो फायनली आपली तिकडे बघा चूल पण पेटून झालेली आहे. सतीश दादा मेहनत घेतला म्हणून तेवढी चूल झाली पेटून. आणि आता आपण मॅग्नेशन करून घेऊया तोपर्यंत.
इथं डोंगराखाली वरती
या बघा अर्धा किलो चिकन आहे मस्तपैकी बॉईलनेस, तर एका मस्तपैकी मॅग्नेट करून घेऊया आणि पटकन तव्यावर तापूया आणि बनवूया.
रस्ता माहीत नाही मग आता काय करणार रे? रस्ता माहीत नाही ना रे.
तर पहिला अगोदर मी हे बघा आला लसूण पेस्ट टाकतो येऊ.
हा असू दे, तर तो घरीच आराम कर.
खूप मार रे.
त्यानंतर टाकतोय चिकन मसाला पॅकेट. त्यानंतरला घराकडनंच मालवणी मसाला आणि हळद आणले, याच्यात टाकले हळद आणि आणले येऊ, तर ती टाकून घेऊया थोडीशी. त्यानंतरला हे टाकूया,
काढा एक मिनिट.
बस झाला ना रे.
कधी इतकं पेटवलीच काय घरी?
त्यानंतरला शो शो तो लिंबू दे,
तुम्ही काय पेटवताय? तुमका याचा पेटवू का?
मग
भिजवला असता होत असता.
लिंबू पिळूया.
एवढी फाटी घातली रस्ते हवा न पास नाही काय तुला काय बोलतो,
टाकला टाकला म्हणजे बरोबर सगळा पेटून गेला.
बरोबर पेटलं खाली पडतं आता.
त्यानंतर आपण घरातनं कवाड आणला हो गाव, टाका पण टाकूया ह्याच्यात,
मस्त भेटलं बघ,
आणि त्यात पाडलं.
बस पेटले बघा. हा आता पेटला,
ह्याच्यातच पडला बंगला आता.
आता बरोबर पेटला.
त्यानंतरला फक्त थोडासा टाकूया मीठ,
ती लाकडं तरी थोडा थंड करत ठेवा नाही तुम्ही तरी.
थंड करत ठेवा.
मला वली होत ना ती सुकत थोडे थोडे.
एका मस्तपैकी घेऊया मॅग्नेशन करून.
सध्या ही उभी टाकल्यात ना, ते आडवी टाक आता. ना खाली पडणार पकडतो. बरोबर पेटलं. चल फायनली पेटलेली आहे आपली. मी आता इकडे मेन्शन करतो फोटो.
फायनली आपला मॅग्नेशन करून झालेला आहे आणि कलर बघा मस्त आला. एका पाच ते सात मिनिटं ठेवूया, तोपर्यंत आपला कौल तापलाय तिकडं. तर मेन आहे ता दाखव पहिला.
होळी तोडा काय तिकडे त्याला.
आणि तिकडे बघा विनय सर आणि पूर्ण एक्साइटमेंटमध्ये आहेत, कधी होते आणि कधी खाते हो.
मी खायत नाही पण
तर तोपर्यंत पाच ते सहा मिनिटं मस्तपैकी का मसाला चांगला आतमध्ये लागत, त्यामुळं ठेवूया. कौल तापलाय आहे आणि आपण मस्तपैकी आज तेलात नाही बटरमध्ये करायचं आहे, त्यामुळं बटर लावून घेतलं एका मस्तपैकी. आणि नंतरला
पिया पिया म्हणा नको तुम्ही पिया.
बापा.
नाही काढ ही आहे.
बटरमध्ये आपल्याला कौल चिकन बनवूचं आहे.
तुझ्याकडे पाहिजे काय चांगला आहे.
हा मग काल आम्ही भरून ठेवलेला.
काय नाही, तिथं पाणी पाणी आहे तुमचं.
ह्याने ह्याने
तर हा मस्तपैकी आता चिकन ठेवते.
ते काय लिंबू सरबत आहे. नाही घंटा तू पिया. खूप गोल्ड.
हा मजबूत बोलला असं आपण ना तुमच्या जागेवर सध्या मी सगळं
काय रे आवाज येतोय तर बघ, धोडणं बिंड फुटती ना, तोंड बिंड फुटायचा आमचा.
ते बरं वाटतं यार.
तो गरम झाली ना सर, या पाहिजे ती मला
<laughs> हे शिव, तोंड बिंड फुटायचा बघ आधी आता काय आहे.
म्हणूनच टोपी धरलेलं आहे.
मी ना आलो, मी असंच आलो, मी असं
लात मारत
आधीच भरती बाकी आहे.
बस झाले. मी तुमच्या दोघांसाठी
अशी येतो वरती येतोय.
आजची बरोबर रस्ता माहित नाही
लाकडा बिकडा घेऊन.
मी आणायला जातो.
वरती यायचा. मग काय पण घेऊन ये.
त्याला फोन करा, बिअर घेऊन यायला म्हणा.
त्याला माझा कसा कॉल लागला?
लागत असेल.
लागत असेल
कुठे आहे तू? तो कुठे आहे?
स्टेशनला उतरलाय,
कोणत्या स्टेशनला?
रिक्षा मारून ये डायरेक्ट.
मार्केटला येईल तो.
हा मग मार्केटला येईल ना तर मी त्याला सांगतो मला फोन करायला, मी तुम्ही फोन द्या.
कोणत्या स्टेशनला? हा, तू बघच.
सर्वात मोठं काम मित्रांनो हे आहे की इस्तेव करूचा. मेला फुगून बघून डोळं फुटलं. <laughs> तू मानेवर पडशी आधी. <laughs>
यावाला
डोळं फुटलं माझं. नाकडा वली असल्या कारणामुळे ना पेटत लगेच घेत नाही आणि सगळा धूर येते ना सरळ डोळ्यात. मित्रांनो आपला या भाजून तर झालेला आहे. त्या रांडीच्या पावसान टाकला नाही, मरण केला नाही आमचा. या बघा आता हे आता घेतो काढून.
अबे
गेला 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 गेला.
आवाजात दम आहे.
जा रे देवा देवा, एका जाऊन दे पावसाक, आता वाला लावत आमका. आमचा कौलची कोल म्हणवत आहेच. पाना घेतले येव, पानात काढते येव.
हे बाबा थांब ना जय.
पावसान सगळा गोंधळ केला नाही.
अजून पंधरा मिनिटं थांबव का?
नाही ना रे, जाणार.
वारा आहे ना त्यामुळे जात सुद्धा. या बघा आता पटकन पटकन लावून घेऊया आणि पटापट भाजून घेऊया, कारण का आता पावसान काय किटा उडवला नाही.
चढाक पण जागा नाही.
सतीच्या हातात
पुढं पुढे पुढे पाचशे मागं घे.
जास्त पटकन लावता नाही, वाहतो मग ना, थोडा थोडा टाकावा लागत.
हम्म, इकडे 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 घे.
तो पेटले बसतात आहे बरोबर.
आता इथे जरा चांगला पेटला आहे, पण पावसान मरण आणला त्याचा काय करायचा.
वरती उचल थोडं तिकडून रे.
पटकन दहा बारा पीस लावून घेऊया, कारण पाऊस आलेला आहे आता आणि आता घाई झालेली आहे आमका.
हा बोल. हॅलो हॅलो हॅलो.
मित्रांनो एकदा ना एकदा काढून घेतला होता बघा, आणि पावसाने वाराक लावला ना आमका काय वाटतं, पण इलो इलो ऊन इलो आहे.
आलं ऊन आलं. नाही इलं ऊन इला ऊन इला.
देवान ऐकला ना रे माझा.
जेवण ऐकला नाही, चला.
आणि हवा कशी मारूची लागते ते बघा, नाकडा वली मेला फुकून फुकून मगापासनं. दुसऱ्यांदा आपण आता भाजू टाकला बा, हे बघा.
अरे भाई तो पोचला पोच फटाफट.
ए तुम्ही लागू नाही नाही, पातळ पातळ.
अरे तो पोचला.
आणि इकडे एवढी प्रतीक्षा आहे, सतीश दादा थांबला आहे, विनय सर, अजून आपल्याला आशिष जॉईन होणार आहे आणि शिल्पक जॉईन होणार आहे.
लवकर जा फटाफट, एवढं हे लवकर जा अरे आम्ही कुठे असणार?
ए बाबा काय रडवला ना मागा देणं कौल चिकला तुझ्या चिक चिकनान.
अरे मी नाही
देवान ऐकला ना, पावसा पाऊस थांबलो हा.
अरे असं घेतो जा लवकर.
<laughs> तर मित्रांनो बघा आता दोन मिनिटासाठी पाऊस आला होता. देवान एवढी काय आमची हाक ऐकलान, एवढा आमच्यासाठी ह्या झाला की हून आला. अरे शुभम, आणि आता इस्तेव पण एवढा चांगला पेट्टा आहे की आता कसा भाजतात ते बघा चरचरीत ते बटरमध्ये मस्तपैकी चिकनचे पीस. आणि म्हणतो बसूया, अजून थोडेसे बाकी आहेत, अजून एकदा भाजायचे आहेत की कंप्लीट होईल.
मस्त झालो हा.
या साईडला थोडेसे काढलेत आपण आताच. आणि आता ऊन बघा असला आलाय, मस्त कोवळा ऊन आलाय.
थोडा संध्याकाळचा
आणि सर इकडे बघा थांबले आहेत आणि सतीशदा पण इकडे थांबले. अजून दोघं जण आपल्याला जॉईनिंग होणार आहेत, शिल्पक आणि आशिष. परत तुझे लागतील की परत परत बटर टाक थोडा लाव त्याच्यात.
हम्म.
हे बटर लाव ना थोडासा, ते पाटे ते बघ व्यवस्थित लावून घे मस्तपैकी बटर. जास्त लावू नको, सगळा वाहवत बंगला सगळा तिकडेच आहेत.
त्याच्यावर सोड ना त्या पिसांवरती.
इकडे असं सोडत सोडत राहा, सोडत राहा साईडने साईडने.
आता निकारा पण झाली लाकडाची चांगली सतीशदा.
इकडे सोड, सगळीकडे. इकडे पण सोड, इकडे पण सोड, इकडे पण सोड.
हम्म परतू लागत तर परतून घे, भाजली असती परतून घे एकदा, परत ते का एकदा. लय डोळे झोमतात रे, धूर लय झाला होता मगाशी काहीतरी.
अशीच तर देऊया ही.
हा काय
व्यवस्थित परतून घेते का? कौल आता हलूची गरज नाही ना शुभम? धोंड फुटत की काय किटा उडत देत ती.
झाला
होय रे, ती बघ धोंड मिन फुटायचा, तोंड फुटायचा आमचा, धोंड फुटला तर.
अरे आई गेलो
थोडी जाऊ दे पुढे, फाटी जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे.
दोन्ही बी
जास्त ढकलू नको श्रेयस, वरच्यावर राहून दे म्हणजे चांगली पेटतील ती.
त्यात म्हणतो बस बस रे बस.
हम्म हम्म अशी घे चांगली. ते बघा आता चांगला तवल तापलाय ना, कौल पण तापलाय आणि नाकडा पण तापले आणि खालची धोंड पण तापलं आहेत, त्यामुळे कशी पिट किटा उडत ती बघा. आणि चिकन पण चांगला भाजतंय आता पटापट पटापट. नाही रे हा ह्या पीस परतूच आहे वाटतं शुभम,
नाही परत नाही.
परतलं ते का? तिकडे आग जात नाही की काय?
हम्म.
हम्म, असं तिकडे वरती.
आता चांगली आग जात आहे रे.
आई सवली
धोंडा तापतात वाटतं आहे, दगडा तापतात रे.
नाही. हम्म, नाही नाही लाकडच आहे.
चिकन चिकन जेवायला लायक आहे जेवण चिकन ते.
जेवायला थोडी आहे मी इथे.
तर मित्रांनो ह्यांका घेऊया बटर लावून थोडा थोडा,
असेल तर घेऊन येईल, तर मी बघेन बघ काहीतरी. ठीक आहे, जेव जेवायला असेल तर घेऊन ये.
कारण काही भाजलेलं आहे, थोडं थोडं बटर लावतो आणि मस्त काढून घेतो आता.
काय कशाबरोबर खाऊ?
आता चांगल्यापैकी झालेत भाजून, हे चांगलं भाजले पहिल्या पहिल्यापेक्षा. पहिल्या परत टाकूच लागते आमका, कारण का आता पावसाच्या गडबीत आम्ही पटकन काढला. आता हे काढून घेऊया आणि हे प्रॉपर भाजले ते बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा पळतच खय, या बघा प्रॉपर भाजलाय. तर एका काढून घेऊया. शेवटच्या आणि लास्टच्या एक बाकी आहे बारी, ती टाकून घेऊया पटापट. हे बघा हे चांगले भाजलेत.
मागे लाकडं इकडे आली विजाली रे.
मस्तपैकी एका घेऊया बटर लावून. आणि आता शेवटचे एवढेसेच पीस बाकी आहेत, सगळे टाकणार आहोत आपण, कारण पावसाचा भरोसा नाही आहे, लई थांबलाय आहे पाऊस. म्हणतोय तुम्ही तरी उठा नाही तर मी किटा उडवतोय. पाऊस लागूच्या अगोदर. अरे रे बाबा धूर झाला रे, लय धूर झाला. श्रेयश फूक मार श्रेयश. अजून थोडेसे बाकी ते नंतर टाकूया. सतीचा बटर लावून घे पटकन. ए तू आता आलास तर काय नाही, ह्या करू नको, नकर दाखवू नको इकडे. फूक फूक मार, मेला फूक मारून मारून महत्पासनं.
फूक मार बाय जरा पकड.
इस्तेव कर इस्तेव कर. ए सोनक्या तू तिकडे काय आता. आशिष फूक मार पटापटा होऊन देत. तू आता काय नटवतं दोन पीसला एकाला, ह्या काय कापलंस
ठेवले ना पाय बी चिकन ठेवले.
ती काय चिव्याची काठी
तुका? नको ती कर्म करू सांगितलं नाही कोणी रे बडव्या. हा झाले ना दादा? हा बघ इथं थोडं.
माणसं साडेसहा वाजायला आले ना,
अरे सात वाजून दे, आज खाल्ल्याशिवाय जाणारच नाही मी कौल चिकन व्हायस ना.
एवढे अजून तेच फ्राय होतं आम्ही गेल्यापासून.
हे बघ इकडे काढून ठेवला वा आम्ही, इकडे डबं भरून ठेवला वा, इकडं वाट लावला वा, वाट घातला वा इकडं मटणाचं.
यावं वाटा का
तुका किती हवं तेच काय तेच.
ना मला काय पाहिजे नको, मी बोललो तेच सांग, तेच वाटत होतं मला.
हा तुका आम्ही बिना कामाची वाट लाव काय. सध्या झालं ना, काढून घेतं ते पानावर. हे बघ हे प्रॉपर भाजलं मस्तपैकी, तिकडून भाजून ठेवले अजून वाट घालून ठेवता वा सगळ्यांचं.
गरमच आहे. डबल पाना होता ते का डबल पान दे ना शुभम, ते का डबल पान दे.
बघ व्हिडिओ पुरी खोलून.
डोळं झोमतो तिचा सगळा दूर जात आहे. फूक मार, फूक मार श्रेयश, श्रेयश मशीन तुझी चालू ठेव. फायनली आपली डिश झाली रेडी. आणि हे बघा, बोलूच्या अगोदर खाऊक सुरुवात केला नाही, कारण काय कधी होते आणि कधी खाता झालेला आहे. तर लिंबू लिंबू मस्त मारा.
एक नंबर, मस्त,
टेस्ट कधी झाली सांग.
एक नंबर.
एक नंबर झालं.
पूर्ण बटरचा स्मेल येतो, बटरचा बटरचा स्मेल
हा पण चांगला येतोय काय, म्हणजे असं हे वाटत नाही ना. तर हे बघा, यावा मित्रांनो तुम्ही खाव, आपल्या सगळ्या फॅमिलीक पण बोलवा, सगळ्यांनी या बोला, जेव्हा खायला या.
बटरमध्ये फ्राय केल्यामुळे थोडी बरं वाटलं.
कौल चिकन तुम्ही एकट्यानेच खाणार आहात, पोटात दुखत म्हणून तुमच्या एकटा खाल्लास तर. तर शिल्पा घे. तर यावा मित्रांनो, आणि आपल्या त्या साईडला पण टाकलेलं आहे एकदा थोडेसे आहेत ते बनवायचे आहेत, तोपर्यंत आपण खाऊया.
घर बनता बना.
आता मी खाऊन घेते, कारण काही ताटा वाढतं त्यामुळे या ठिकाणा राहणारातलं नाही आहे, एक मिनिटासाठी सुद्धा राहायचं नाही. तर मी पण आता सांगते तुमका कसे झालं टेस्ट खाऊन. भरपूर प्रतीक्षानंतर आणि भरपूर मेहनत नंतरला कौल फ्राय आपला रेडी झाला आहे. या बघा, इकडं बसते जरा, दिसत नाही सरळ आहे.
माझी
या बघा, तर यावा प्रॉपर शिजलाय प्रॉपर, आणि टेस्ट आहे ना भयानक. हां,
पूर्ण बटरची टेस्ट आहे, मस्त आहे टेस्ट आहे.
ठीक आहे ना, इथे ठेवून खाते.
तेलापेक्षा बटरमध्ये भाजलेला लय भारी लागतो.
तांदूळ दे पाहिजे तर.
हे चिकन दे, याच्यावर दे,
मजा आला, मजा आली,
याच्यावर चिकन दे.
झकास खरंच रे.
मस्त आहे, एक नंबर.
आपली नाही बनवत ना परत.
बाहेरचं वातावरण बघा, मगापासून दोनदा मळ भरला, दोनदा, आणि दोनच्या टायमिंगला सूर्य आलाय. एवढा नशीब आमचा चांगला आहे ना, लयच भारी. वाजल्यात बरोबर पावणे सहा झालेत, कारण काय आणि काळोख पण झालाय.
पावणे सात.
किती पावणे सात झाले, पावणे सात तरी चांगला उजाडताय. मग एवढी भारी टेस्ट लागते ना, ती टेस्ट तोंडात रेंगाळत आहे ना.
घे आता तो.
मित्रांनो फायनली आपला कौल चिकन फ्राय मस्तपैकी झाला, रेडी होता. खाल्ला पिला मजा केला, जरा धमाल केला, मस्त वाटलं जरा. भरपूर पोरं एकत्र आल्यानंतरला अशा पार्टी केल्यानंतरला या पार्ट्या आठवणीत सुद्धा राहतात कायम स्वरूपी. जेव्हा जेव्हा नेक्स्ट पार्टी करू तेव्हा तेव्हा ह्या गोष्टीच्या आठवणी सगळ्या परत परत आपण काढली गे जातो आणि भरपूर मस्त वाटतं. आणि आता इथनं बाहेर आला वा, जरा बाहेर आल्यानंतरला कधी उजाडला तर बघा, पार्टी सुरू करण्यापासनं मळा भरला होता, पण पावसाने एवढी चांगली साथ दिला की अजिबात लागणार नव्हता पूर्ण पार्टी संपेपर्यंत. अजून पण पाऊस नाही आहे, जरा जरा मळा भरत आहे, पण आता आम्ही घरात जाणार आहोत. वाटलं होता पाऊस वगैरे लागत मस्तपैकी आंघोळ विंघोळ करू, पावसात वगैरे भिजू भिजू आणि चिकन कौल फ्राय मस्तपैकी खाऊ आणि घरी जाऊ, पण पावसानं काय एवढी साथ दिला नाही.
जेव्हा आम्ही करू घेतला तेव्हा लागला लागत होता, पण थांबला देवाच्या दयेन आणि भरपूर मजा केला, भरपूर धमाल झाली. हे दिवस खरंच आठवण राहतील आणि सर्व मित्र एकत्र असले की भरपूर धमाल मस्ती होतच असते. वातावरण बघा आता मस्त झालं आहे आणि पाठीमागे एवढी चार झाली भारी, बारा बैलांनी ढोरांनी चरूक एक नंबर. इकडचे आदिवासी लोक जी शेरडा वगैरे पाळतात त्यांना घेऊन जातात. भरपूर मजा केली. श- हा ब्लॉग इथेच थांबवते. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. इकडे सगळी बघा, माझ्याकडे सगळं बघतं टगा मागा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कमेंट्स करा. आणि आपला चॅनल मोनिटायझेशन झाला त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी सपोर्ट आणि मला अभिनंदन केलं, कॉंग्रॅच्युलेशन बोललं, त्यांच्यासाठी धन्यवाद मनापासून. अं, असा तुमच्या भावाला, तुमच्या मित्राला, तुमच्या परिवारातला एक सदस्य आहे मी, असा सपोर्ट करा मित्रांनो. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत bye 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 bye.